येस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच 17 डिसेंबरला परीक्षा पार पडली, ती म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने घेतलेली गट क परीक्षा. बघा, I hope सर्वांना खूप चांगला पेपर गेलेला असेल आणि आता पुढची जी चाहूल लागलेली आहे आपल्याला ती म्हणजे कशाची, स्किल टेस्टची. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, बहुतांश विद्यार्थ्यांनी आतापर्यंत स्किल टेस्ट जॉईन सुद्धा केलेली असेल, काही किंबहुना काही लोक आन्सर कीची वाट बघत असते. पण ही स्किल टेस्ट लावत असताना आपल्या मनामध्ये कितीतरी असंख्य प्रश्न आहेत की ऍक्च्युली ही टेस्ट लावत असताना मी प्रॅक्टिस घरी करावी, इन्स्टिट्यूटला करावी, फॉन्ट कोणता वापरावा, मराठीमध्ये करावी की इंग्लिशमध्ये करावी, बरेचसे क्वेश्चन्स तुमच्या मनामध्ये आहेत. इवन दो परीक्षेमध्ये त्या ठिकाणी कसं वातावरण असतं, आपल्याकडून टॅकल होणार का? बघा विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षेचा खूप जोमाने अभ्यास केलेला आहे, परंतु आपलं सिलेक्शन या दोन परीक्षेवर ठरणार नाही, तर आपलं सिलेक्शन येणाऱ्या स्किल टेस्टवर ठरणार आहे. म्हणून ही अतिशय महत्त्वपूर्ण टेस्ट आहे आणि या टेस्टच्या बाबत ऍक्च्युली तिथे वातावरण कसं असतं, ज्या लोकांनी फेस केलं असे आपल्या समोर प्रमोद विनकरे सर आहेत, जे 2022ला क्लर्क आणि टॅक्स असिस्टंट दोन्ही पदावर त्यांची काय निवड झालेली आहे. अशी व्यक्ती आहे ज्यांनी ऍक्च्युअल सगळं काही फेस केलेलं आहे, तिथे काय प्रॉब्लेम येतात, कसं कसं वातावरण असतं, इव्हन दो तुमच्या मनात कोणते क्वेश्चन्स आहे, त्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर सर सांगणार आहे. त्याचबरोबर इथून पुढे आपण टायपिंग रिलेटेड जे काही महत्वपूर्ण गोष्टी असणार आहे आपण या चॅनलला वेळोवेळी सांगणार आहे. म्हणून तुम्हाला सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, तसंच व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करायचं आहे. तर आपण जास्त वेळ न घेता प्रमोद विनकरे सरांकडे मी माईक सुपूर्द करतो आणि लगेच त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया की ऍक्च्युली आपल्याला स्किल टेस्ट फेस कशी करायची. येस, चला तर बघा सर तुम्हाला एक डिटेल मध्ये माहिती आता देणार आहेत. तर सर्व विद्यार्थी मित्रांनी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघायचा आहे. चला, thank you.
Thank you sir. मित्रांनो, मी प्रमोद विनकरे. नुकतीच माझी MPSC tax assistant आणि मंत्रालय लिपिकपदी निवड झालेली आहे. मित्रांनो, आत्ता नुकत्याच पार पडलेल्या 2023च्या परीक्षेमध्ये मुख्य परीक्षा झालेली आहे. या 2023 मुख्य परीक्षा झाल्यानंतर असंख्य मित्रांचे एकच प्रश्न असतो, तो म्हणजे स्किल टेस्टसाठी काय करायला पाहिजे. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला स्किल टेस्टसाठी थोडं मार्गदर्शन सांगणार आहे व माझा पर्सनल अनुभवसुद्धा तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मित्रांनो, जी माहिती आज मी तुमच्यासाठी सांगणार आहे तो माझा पूर्ण पर्सनली एक्सपिरियन्स असणार आहे, जे मी एक्झामच्या वेळेस फेस केलेला आहे. तर मित्रांनो, मी तर म्हणेल की पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा पास होणे तर गरजेचं आहेच, त्यापेक्षा ही स्किल टेस्ट पास होणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, स्किल टेस्ट पास होण्यासाठी आपल्याला पूर्ण स्किल टेस्टबद्दल पूर्ण ईच अँड एव्हरी जी प्रत्येक बेसिक गोष्ट आहे ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो, या लेक्चरचा एकच उद्देश आहे की जास्तीत जास्त जे या लेक्चरमार्फत जे तुमच्या मनातील जे प्रश्न आहेत ते मी देण्याचा प्रयत्न करेल, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता मी तुम्हाला आज बेसिक माहिती सांगणार आहे पूर्ण, ते तुम्ही बघा. तर मित्रांनो, तर हे आहे Marathi skill test. Marathi skill test बद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर पूर्णपणे एक पॅटर्न कसा असतो तर सुरुवातीला मी अगदी थोडक्यात सांगणार आहे. तर मित्रांनो, आयोगाच्या नोटिफिकेशननुसार त्यांनी सांगितलेलं आहे की जो आपल्याला पॅसेज जो प्रोव्हाइड करणार आहे तो आयोग 1500 की स्ट्रोक्सचा पॅसेज असणार आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्तही पॅसेज तो असू शकतो. पण आपल्याला जो क्वालिफाय होण्यासाठी जे अत्यंत महत्त्वाचं आहे ते आहे आपल्याला सुरुवातीचा 1500 की स्ट्रोक्स पॅसेज पूर्ण कंप्लीट करणं. जे सुरुवातीच्या 1500 की स्ट्रोक्स जे आपण टाईप केलेले आहेत त्यांच्यापैकी आपल्याला जे क्रायटेरिया सांगतो होता तुम्हाला, जे राखीव गट असतील त्यांच्यासाठी मित्रांनो 90% ॲक्युरेसीनुसार तो आपल्याला पॅसेज कंप्लीट करायचा आहे. जर अराखीव गट आहे तो 93% तो पॅसेज आपल्याला ॲक्युरेसीनं पूर्ण करायचा आहे. मित्रांनो साधारणतः 1500 की स्ट्रोक्स म्हणजे 300 वर्ड्स त्याच्यामध्ये असू शकतात, 300 वर्ड्स त्याच्यामध्ये असतात. तर आपल्याला साधारणतः 270 शब्द जे आहेत ते आपल्याला पूर्ण ॲक्युरसीनुसार टाईप करायचे आहेत मित्रांनो. तर तुमच्या ह्या 300 शब्दापैकी 30 जरी चुका असतील तर ते तुम्हाला ग्राह्य धरल्या जातील. हे आहे मित्रांनो राखीव गटासाठी. तर याच्यानंतर मित्रांनो स्किल टेस्ट नंतर याच्यानंतर मित्रांनो इंग्लिश स्किल टेस्ट असणार आहे ती. त्याच्यामध्ये मित्रांनो फरक हाच आहे, तिकडे मराठीमध्ये 1500 की स्ट्रोक्सचा पॅसेज असणार होता, तर इकडे 2000 की स्ट्रोक्सचा पॅसेज तुम्हाला असणार आहे. क्वालिफाय होण्यासाठी तुम्हाला 2000 की स्ट्रोक्स असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, पॅसेज आयोग 2200 की स्ट्रोक्सचा पण देऊ शकतं किंवा त्याच्यापेक्षाही मोठा देऊ शकतं किंवा 2000 की स्ट्रोक्सचाच पॅसेज देऊ शकतं. पण आपल्याला इथं गरजेचा मुद्दा आहे की आपल्याला केवळ 2000 की स्ट्रोक्स क्वालिफाय होण्यासाठी महत्त्वाचे आहेत. आणि त्या 2000 की स्ट्रोक्सच्या पॅसेजमध्ये समजा उदाहरण देतो मी की मिनिमम 400 शब्द असू शकतात वर्ड्स इंग्लिशचे, 400 की स्ट्रोक्स मित्रांनो असू शकतात. तर या 400 की स्ट्रोक्सपैकी तुम्हाला 360 शब्द वर्ड्स जे इंग्लिशचे आहेत ते तुम्हाला यामध्ये व्यवस्थित टाईप करावं लागतील मित्रांनो. तर अजून एक हे आहे की की आता मित्रांनो जे ॲक्च्युली जो एक्झाम पॅटर्न आहे, जो रिअल आहे, तो मित्रांनो मी जो फेस केलेला आहे मित्रांनो, हा असा पॅटर्न असतो, तो थोडक्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे. 5 मिनटं सुरुवातीला तुम्ही एक्झाम सेंटरमध्ये दाखल झाल्याच्या नंतर तुम्हाला सुरुवातीला असते ती 5 मिनिटाची कीबोर्ड चाचणी असते मित्रांनो. कीबोर्ड चाचणीमध्ये तुम्हाला एक पॅसेज, समोर पॅसेज दिलेला असतो, त्या 5 मिनिटामध्ये तुम्हाला कीबोर्ड चाचणीचा एकदम व्यवस्थित तो टाईप करायचा आहे आणि आपल्याला ज्या अडचणी आलेल्या आहेत टाईप करताना त्या तुम्ही तिथं नोट करायच्या आहेत मित्रांनो. आणि जे काही तुम्हाला अडीअडचणी आल्या असतील त्या कीबोर्ड चाचणीदरम्यान तर तुम्ही लगेच तिथं असणारे जे सर लोक आहेत त्यांच्याशी तुम्ही डिस्कस करून ते तुम्ही त्यांच्याशी कीबोर्ड चेंज करून घेऊ शकता. नंतर मित्रांनो आहे लगेच 5 मिनिटं झाल्याच्या नंतर तुम्हाला 10 मिनिटाचा तिथे ब्रेक दिला जातो. 10 मिनिटाचा ब्रेकमध्ये तुम्ही तिथे थोडं ॲडजस्ट होण्याचा प्रयत्न करण्याचा असतो. नंतर 10 मिनिटं झाल्याच्या नंतर अगदी 10 मिनिटाची तुमची मॉक टेस्ट तिथे असते. 10 मिनिटाच्या मॉक टेस्टमध्ये तुम्हाला अगदी जसा रिअल याच्यामध्ये पॅसेज येणार आहे त्याचाच रिलेटेड असा एक पॅसेज असतो आणि त्या पॅसेज तुम्हाला टाईप करायचा असतो. तो टाईप झाल्याच्या नंतर मित्रांनो परत 5 मिनिटाचा एक ब्रेक असतो आणि तो टायमर आपल्या स्क्रीनवर सुरू असतो. 5 मिनिटाचा ब्रेक झाल्याच्या नंतर मित्रांनो नंतर लगेचच ही 10 मिनिटाची तुमची रिअल टेस्ट सुरू होते. मित्रांनो ह्या 10 मिनिटं तुमचे ठरवतील की तुमच्याकडे पोस्ट असणार आहे की नसणार आहे. मित्रांनो त्यामुळं हे जे आहे ते अगदी समजून घ्या की तुम्हाला तिथे घाई भरण्याची काही गरज नाही, कारण तुम्ही जर बेसिकमध्ये जर समजून घेतलं एक्झाम पॅटर्न कसा असणार आहे तर तुम्हाला निश्चितच सांगतो याचा फायदा होईल. तर लक्षात ठेवा मित्रांनो, 5 मिनिटाचा कीबोर्ड चाचणीमध्येच तुम्ही सर्व तिथे तुम्हाला कळणार आहे की कीबोर्ड कशा प्रकारे आहे, का आपल्याला त्याच्यामध्ये काय इम्प्रूव्हमेंटची गरज आहे, तर तुम्ही तिथे करू शकता. नंतर तुम्हाला परत एक चान्स मिळतो तो डेमो चाचणीमध्ये. डेमो मॉक टेस्टमध्ये तुम्हाला अंदाज येऊन जाईल की तुमचे किती किती स्ट्रोक्स होत आहेत 10 मिनिटामध्ये, आणि निश्चितच ते टेस्ट कंप्लीट झाल्याच्या नंतर ते तुम्हाला तिथं स्क्रीनवर तुमचे दिसतील की स्ट्रोक्स किती टाईप झालेले आहेत. त्यानंतर मित्रांनो एक्झॅक्टली मॉक टेस्ट झाल्याच्या नंतर 5 मिनिटाच्या नंतर तुमचा रिअल टेस्ट सुरू होते. त्या रिअल टेस्टमध्ये तुम्हाला परफॉर्म करणं गरजेचं आहे मित्रांनो. मित्रांनो त्यासाठी तुम्हाला खूप मेहनत घेणं गरजेचं आहे. स्किल टेस्ट हे अतिशय महत्त्वाची आहे. मी हे असं का सांगतोय, कारण जर तुम्ही बघितलं 2021 आणि 2022चे जर मागचा रिझल्ट बघितलं तर तुम्हाला असे दिसून येईल की मुलांना मेन्समध्ये मार्क्स खूप असतात, पण ती स्किल टेस्टमध्ये पात्र होऊ शकत नाही मित्रांनो. हा एक क्वालिफाईड स्वरूपाची फक्त टेस्ट आहे. आपल्याला यामध्ये अतिशय हलक्यामध्ये घेऊन काही फायदा नाही. आपल्याला याच्यात सिरियसली प्रॅक्टिस करणं आहे. तर आपल्याला अजून काय करण्याचं आहे तर मी तुम्हाला सांगतो. तर काही मित्रांनो, माझ्या मित्रांनी मला प्रश्न विचारलेले, त्याबद्दल मी याचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे.
तर पहिला प्रश्न आहे की मराठी टायपिंगसाठी कोणता फॉन्ट वापरावा? मित्रांनो, आयोगाच्या नोटिफिकेशननुसार मराठी रेमिंग्टन ISM V6 हा फॉन्ट त्यांनी सजेस्ट केलेला आहे. मित्रांनो, आपण घरी जेव्हा प्रॅक्टिस करतो तेव्हा आपल्याला हाच फॉन्ट वापरायचा आहे, दुसरा कोणताही फॉन्ट वापरायचा नाही. ही काळजी मित्रांनी घेतली पाहिजे. तर दुसरा आहे मित्रांनो, किती तास सराव करावा? तर मित्रांनो, हा दुसरा जो क्वेश्चन आहे तो सगळ्यांसाठी वेगवेगळा असू शकतो. काही जण नवीन कॅन्डिडेट असू शकतात ज्यांनी कधीही कीबोर्ड बघितलाच नाही, तर काही असं पण असू शकतात की कधीतरी टचमध्ये असतील त्या कीबोर्डच्या, तर त्यांच्यासाठी वेगळं आहे. तरी मी म्हणतो की नवीन असो की जुने असो, किमान 3 तास तरी तुम्ही प्रॅक्टिसला दिली पाहिजे. जास्त दिले तरी हरकत नाही, पण किमान 3 तास तरी तुम्ही प्रॅक्टिस केली पाहिजे. नंतरचा प्रश्न मित्रांनो, प्रॅक्टिस इन्स्टिट्यूटमध्ये करावी का घरी करावी? खरं तर मित्रांनो, जेव्हा आपण घरी प्रॅक्टिस करतो आणि ॲक्च्युली रिअलमध्ये जेव्हा एक्झाम असते त्याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. त्यामध्ये असं आहे मित्रांनो, जी आपण घरी एकांतात प्रॅक्टिस करतो ते एकांतामध्ये आपल्याला जे एक्झाममध्ये ॲक्च्युली जे असतात वातावरण, ते वातावरण आपल्याशी कुठंतरी रिलेट होत नाही. त्यामुळं माझं एक सजेशन आहे असं आहे की तुम्ही इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन स्वतः त्या वातावरणामध्ये जाऊन जर प्रॅक्टिस केली तर तुम्हाला निश्चित त्याचा फायदा होईल. तुम्ही तिथं अचानक जर हे करून गेले, प्रॅक्टिस करून गेले घरी आणि तिथं अचानकमध्ये जर तुमच्या आजूबाजूला जे वातावरण असतं मित्रांनो अतिशय वेगळं असतं. तिथं तुमच्या कानावर कीबोर्डचे अतिशय कीबोर्डचा आवाज असतो आजूबाजूला, एकदम सारखं माणूस पॅनिक होतं. त्यामुळं मी तुम्हाला सजेस्ट देईल की जास्तीत जास्त करून तुमचा, माझा पर्सनली अनुभव असा आलेला आहे मला स्वतः की तिथं प्रॅक्टिस केली पाहिजे इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन, जेणेकरून आपल्या काय चुका होतील ते पण तिथं जे सर आहेत ते तुम्हाला सांगू शकतील आणि तुमच्या चुका ते कमी करू शकतील. तर पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सराव करताना होणाऱ्या चुका कशा टाळाव्यात? त्याआधी पहिले मित्रांनो पाचवा प्रश्न घेऊया आपण, कीबोर्ड कोणता वापरावा? मित्रांनो, कीबोर्ड कोणता वापरावा हे पूर्ण डिपेंड आहे, ते आपल्या घरी वेगळा असू शकतो, इन्स्टिट्यूटमध्ये वेगळा असू शकतो किंवा रिअल एक्झाममध्ये पण अशी कोणतीही शाश्वती देता येत नाही की कीबोर्ड हाच किंवा ह्याच कंपनीचा असेल म्हणून. म्हणून मित्रांनो, कीबोर्ड कोणताही असो तुमची प्रॅक्टिस तेवढी तुम्ही तंतोतंत केली पाहिजे. तर जनरली मित्रांनो आता मुलं खूप काही चुका करतात टायपिंग करताना, त्या मी तुम्हाला कोणत्या चुका कमी करायला पाहिजे ते मी सांगतो. सुरुवातीला मित्रांनो काय करायचं ते मी सांगतो तुम्हाला. प्रॉपरली तुम्ही जर इन्स्टिट्यूटमध्ये टायपिंग करत असाल तर एकदम कॉन्सन्ट्रेटपणे जे समोर जे लेसन असतील किंवा पॅसेज असेल तर तो तुम्ही टाईप करण्याचा प्रयत्न करा. नंतरचा जे असेल तुम्ही पूर्णपणे त्या पॅसेजला समजून घेऊन टाईप करण्याचा प्रयत्न करा. मनातल्या मनात वाचन करून टाईप करण्याचा तुम्ही तसा प्रयत्न करा. <clears throat> नंतर मित्रांनो अजून एक प्रश्न असा आहे की <clears throat> जेव्हा तुम्ही घरी प्रॅक्टिस करता तेव्हा आपण काय करतो, नेहमी कानामध्ये हेडफोन घालून अरिजित सिंगचे गाणे लावून आपण प्रॅक्टिस करतो. हे चुकीचं आहे मित्रांनो, याचा कुठलाही फायदा असा होणार नाही तुम्हाला. त्यामुळे मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो की तुम्ही अगदी सिरियसपणे प्रॅक्टिस करा. परत तुम्ही प्रॅक्टिस करताना अगदी व्यवस्थितपणे हाताचे एकदम बोटाची पोझिशन वगैरे एकदा योग्य ठरवूनच प्रॅक्टिस करा. कीबोर्डचे एकदम पोझिशन कशी असते ते पण एकदम नियोजनबद्ध तुम्ही जर सरावाला जर आत्तापासून सुरुवात केली तर किमान 2 महिन्यामध्ये तुम्ही स्पीड मेंटेन करू शकता. तर अजून एक आहे की एकदम इन्स्टिट्यूटमध्ये जाताना तुम्हाला एक योग्य गायडन्स मिळतं की कीबोर्डची चाचणी कशी असते. परत तुम्ही त्या माहोलमध्ये एक तुम्ही हे होऊ शकता, तो माहोल फील करू शकता आणि तुम्हाला जास्त एक्झाममध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला डिस्टर्ब होणार नाही. जसं की शेजारी बसलेले आपले मित्र असतात, त्यांचं कधी कधी 5 मिनिटामध्ये पण पॅसेज होऊ शकतो. 5 मिनिट नंतर त्याचा 5 मिनिटाचा पॅसेज झाल्याच्या नंतर आपल्याला असं दिसून येतं की यार माझा तर पॅसेज राहिला, आता त्याचं झालंय माझे, मग माणूस या टाईमला पॅनिक होतो. कारण हे जर एकांतात प्रॅक्टिस केल्यामुळे हे येऊ शकतं. म्हणून मित्रांनो तुम्ही इन्स्टिट्यूटमध्ये थोडी तरी प्रॅक्टिस करा, किमान 1-2 तास तरी, जेणेकरून आपल्याला जे बाहेरचे जे वातावरणाशी आपण यूज होऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करू शकता, मी नक्कीच त्याचा प्रयत्न करणार आहे, त्यांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो तुम्ही सिरियस typing testला घ्या नक्कीच, अशी मी आशा करतो. आणि जे इथं जे ग्रो अकॅडमी गणेश पाटील सरांनी मला जो प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे त्यांच्याबद्दल खरंच आभार व्यक्त करतो. जर तुम्ही पण नक्कीच जर तुमचे काही जे स्किल टेस्टबाबत जर काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याचे मी नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तसेच मला अजून तुम्हाला अजून काही मार्गदर्शनाची गरज असेल तरी पण तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you sir, thank you Grow Academy.